कुरूंदवाड येथे गौराईचं उत्साहात आगमन, पारंपरिक वाद्याच्या गजर आणि झिम्मा फुगडीचा फेर. पारंपरिक वाद्याच्या गजरात आणि झिम्मा फुगडीच्या तालावर मंगळवारी लक्ष्मीच्या व हळदी कुंकूच्या सोनपावलाने घरोघरी गौरीचं आगमन झालं. सकाळपासूनच शहरात गौरी आगमनाच्या पार्श्वभूमीवर उत्साहाचं वातावरण होतं. दिवसभर गौराईची प्रतिष्ठापना करण्यासाठी सुहासनींची लगबग सुरू होती.
गणेश उत्सवाच्या आगमनानंतर शहरात उत्साहाचं वातावरण आहे. गणपतीच्या प्रतिष्ठापनेनंतर महिलांना गौरीच्या आगमनाची उत्सुकता असते. दोन दिवस गौराईची तयारी करण्यात महिला वर्ग मंगळवारपासूनच कुंभारवाडा व बाजारपेठेमध्ये गौरीचे मुखवटे, सजावटीचं साहित्य, फुले, शोभेच्या वस्तू खरेदीसाठी गर्दी केली होती. ज्येष्ठा व कनिष्ठा असे दोन मुखवटे घेण्यात येत होते. काही ठिकाणी संपूर्ण मूर्तीची स्थापना करण्यात आली. घरोघरी दुपारनंतर गौरीची प्रतिष्ठापना करण्यात येत होती. गौरी नेण्यासाठी शहरातील काही भागात महिला एकत्र आल्या होत्या. पारंपरिक वाद्यांच्या गजरात महिलांनी झिम्मा फुगडीचा फेर धरला. त्यामुळे शहरातील मुख्य रस्त्यावर आज उत्सवाचं स्वरूप प्राप्त झालं होतं. घरोघरी गौरींचे आगमन झाले. प्रतिष्ठापनेनंतर गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.